हे बघा, ही आमची डाळिंबाची बाग. आताशी अजून छोटे आहे ती फळं, त्यामुळं काय दिसत नाही ती. बघा ही. काय अजून चालू आहे सेटिंग व्हायला, काय कळी आहे. ही सेटिंग झालेली आहे ती बघा, लिंबा एवढी सेटिंग झालेली आहे ती ही डाळिंब. आणि आम्ही आज बागत आलोय म्हणजे ही वाळलेलं ठप आहेत का असलं पिवळं झालेलं बघा, असलं ठप आहेत ती काढाय आलोय. ही मर रोगान ठप गेल्यात, त्यामुळं ती ठेवून तर काय करायचं आहे म्हणलं त्याचं. परत फवारा मारताना का नाही हे दुखत्यात, म्हणजे हात हे थटलं का हे होतंय, त्याचं काट लागत्यात, म्हणून काढूया म्हणलं बसण्यापेक्षा. आणि आज घरी पण लय गरम होतंय, वारं सगळं थांबलं या, वारं मळ्यात पण नाही, घरी पण नाही, लाईट पण नाही. म्हणलं बसण्यापेक्षा आपलं ठपा तोडून येऊया. ठपा लय म्हणजे असं एका झाडात असं दोन चार दोन चार ठपं गेलेत. ठप्या काढून आता जे झाडं पडलेत त्याला इसक्या लावाय काढतोय आता आम्ही. हे बघा, ही इसक्या काढायला लागले तर म्हणजे डाळिंबीची झाड अशी काय वारं भरपूर होतं या महिन्यात, त्यामुळं झाडं काय अशी कडाची पडले ती वाऱ्यानं. त्या झाडांना इसक्या इसक्या असं उचलून इसक्या लावायचे त्या, म्हणून ते ह्या गेलेली झाडं काढली ती त्याच्या इसक्या लावायला चालू करायचं आता. झालं का? सेटिंग होय, हाय बरंच आता म्हणायचं <laughs> तेवढंच
म्हणायचं का हाय?
हाय आपलं 10 15 20, काय झाडा 20 20 30, काय झाडाव 10 15 येते, लय काय नाही ती सेटिंग. उचलतंय का?
होय.
का मला लावायला लागतंय हात?
आ?
मला हात लावायला लागतोय का? हे बघा, ही झाडं अशी वाऱ्यानं पडली ती, लय जुनी झाडं आहेत, त्यामुळे त्यांना चाललंय आपला आमचा आटापिटा उकस तर उभा करायचं. दुसरं काय नाही, फवारा मारताना जरा आपदा होते म्हणून उभा करायची झाडं ही. लयच अशी एकामेकात पडली ती अशी. सेटिंग झाली आहे भरपूर. आता कुठली काढायची? झाली ना?
हाय.
हा तिकडं आहे का?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. एका ठप्याला 18 आहे ते, मग अशा 7-8 ठप्या आहेत त्या. 18 गुणिले 7 8 10, 100 आहे सेटिंग. 100च्या आसपास आहे ना.
हां, एखाद्या झाडाला नाही तेवढं काय नाही आहे आपली बरी.
हं.
सरासरी 80 धरायची, 100 तर कशाला धरायची.
10 आणि 3 13.
हां, ह्या झाडाला एवढं कायम फळ चांगलं लागतं.
13 14 वर्ष झाली बाग.
14 वर्षाची आमची बाग डाळिंबाची. ही झाडं काय व्हायला गेले ते आत ना बघा, नाही का बघा, एका लाईनीला 4-5 4-5 झाडं गेली ती. तुम्हाला एक आपुटच झाड गेलेलं दाखवते मग रोगानं. बघा हे पूर्णच झाड गेलंय मग रोगानं. हे बी तोडतावी, खाल्लं तोडा की मग उडतनच तोडा की, साईडला घेऊन परत इसकी तर काढा येते.
होय.
हां, उडतनच तोडा. साईडला होती मी, मला लागलं एखादं. हो का, ऊन बघा कसलं पडलंय, लय ऊन लय बेकार आहे ही. उन्हाळ्यापेक्षा ही ऊन बेकार. मी आता सावलीला जाऊन बसते जरा वेळ. ऊन बी मी सावलीला आला चाललं झालं, आलं शिरवाळ. लिंबाखाली जरा बसते मी. या काय बळ्यात गेलो झाडं तोडायला, झाडं तोडली रोजच्या जेव्हा आपलं तोडली झाडं ही, बसलो जरा ऊन आहे म्हणून. आणि गेली गवत काढाय परत बांधायला. गवत काढलं थोडं तवरा पाऊस झाला. ते पावसानं काय कळूच दिलं नाही, भिजतच आलो घरी. घरी आल्यावर शर्टासनी काय टाकलं नाही, हाय तसंच ठेवले गटुळं. आता म्हणलं पाऊस चालू आहे, पावसात काय आता मळ्यात तर मागाय जायलाच येत नाही. मग म्हणलं जरा दळण तर नीट करावं.
अगं मागणं तू आली पण पावसात भिजली भिजली का?
चालत आल्यामुळे भिजली.
होय.
आता काय जाता येत नाही मळ्यात, चिखल सगळा झालाय. मग म्हटलं दळण तर नीट करा म्हणून दळण आता नीट करते.
बाजरीत लई घाण आली का?
घाण म्हणजे कुठं ढेकळं आहे ती हो, म्हणजे अशी बारकी बारकी.
आता येईल नवीन बाजरी. आता आता की एक महिना राहिला कालावधी.
येईल की, पण तर ही का हाय ती म्हणून काय फेकून द्यायची? अशी नीट करून काढायला लागते, लय बघायला लागतंय त्याला. म्हणून म्हणलं दिवसासकट आपलं बघून तर ज्वारी तर बाजरी तर नीट करावं. ज्वारीची बी भाकरी काय खाऊ वाटत नाही, ज्वारीचं खात होतो आतापर्यंत. मग काय रोज रोज ज्वारीची भाकरी नाही खाऊ वाटत. बाजरीची सवय कडपासून ती बाजरीच खाऊ वाटते. ज्वारीची भाकरी नाही, तेवढेच एक 8-15 दिवस बरी वाटते ज्वारीची, परत नाही खाऊ वाटत. त्याच्यात ओतून ठेवते. पिशवी झाडायची, पिशवी झाडलीच नाही.
एक पायरी झालं.
आताशी तर एक शेर झालाय, पाहिले कुठं तवा जे ढेकळं लय येते व त्याच्यात.
ढेकळं गेली ते का?
ती बाजरीला नसते ती मागं,
हां.
त्यामुळे ह्याच्यात लय ढेकळं आहे ती. खडं नाही तर ढेकळं आहे ती.
गेजा चमकून पाऊस चालू झालाय.
पावसाचं आजच्यापासून आगमन चालू झालं. आता ही कवा रोज इथनं येणार, कधी येणार कधी नाही, त्यामुळं आपण
कॅलेंडरात काय लिहिलं की तरणा पाऊस, म्हातारा पाऊस?
काय माहित, आताच असतो तरणा पाऊस म्हातारा पाऊस.
हां.
गौरी गणपतीला असतो.
होय.
हम्म.
हं. आता कसला पाऊस आहे?
आता हत्तीचा ह्याचा असल, कशाचा नक्षत्र असेल.
हत्ती नक्षत्र चालू आहे आता का?
आता नसेल हत्तीचं नक्षत्र ह्याला चालू होतं दसऱ्याला.
हं. मग आता कुठलं?
आता बेडकाचं, उंदराचं, गाढवाचं असलं चालू असतं,
हम्म.
मसरांचं. पण यायचं आहे वाटतं पाऊस लय.
सांगली कोल्हापूरला तिकडं चालूच आहे, कोकणात,
तिकडं असतोच की पाऊस.
मराठवाड्यात.
तिकडं दिवस त्यांना दिसत नाही महिना महिना. तिकडं भरपूर असतो पाऊस पण.
नाही, आतापर्यंत दिसलं असेल, आता ही ही इथनं मोरं दिसणार नाही.
पावसाळ्यात कोल्हापुरात लय भारी वाटत.
कुठल्या कोल्हापूर?
कोल्हापूरला
हम्म.
लय असं ढग खाली खाली आल्यावर असतात. मी गेलते एकदा पावसाळ्यात कोल्हापूरला.
खडं गावतोय नाही एखादा.
गावतंय, टाकलंय घेतलेलं.
हां.
गावलेलं टाकलं की हे
बाजरीचं पीठ कोणाला पाहिलं तर सांगा, आपल्याकडे बाजरीचं पीठ मिळतंय बरं का.
होय.
होय.
कसं पाठवणार ऑनलाईन?
ऑनलाईन जाते की बाजरीचं पीठ. पॅक करून सगळं जाते, भिजत नाही काय नाही, जाग्यावर पोच बाजरीचं पीठ होते बरं.
होय.
होय. आहे का नाही? कोणाला पाहिजे असेल तर त्याला खाली नंबर देतो, ते कॉन्टॅक्ट करा. बाजरीचं पीठ. आटा मिळतो आणि बाजरीचं पीठ का पण देत नाही?
हम्म?
आटा मिळतोय ना.
बाजरीचं पीठ लय दिवस राहू शकत नाही म्हणून देत नाही ती. आटा कसा लय दिवस राहतो.
तेच की म्हणून म्हणतो, घरगुती ना पाहिजे तर लगेच 4 दिवसात त्या घरी पोच होते. मग त्या घरी एक दोन चार दिवस, 5-6 दिवस खाता येते परत ना मग.
15 दिवस, लय लय 10-12 दिवस बाजरीचं पीठ.
चालते.